आणि या गाडीमध्ये स्टार्ट स्टॉपचं बटनच मिळत नाही. अहो काय सांगतोय, कुठे बटनच नाही, गाडी चालू कशी करायची? याला बटन कुठं आहे का नाहीये? जसं तुम्ही अनलॉक कराल गाडी तुमची चालू होणार आहे, पण ही रेडी नसणार आहे. त्यासाठी तुम्हाला डी ब्रेक आहे ना प्रेस करायचे आणि गाडी डी मध्ये शिफ्ट करायची, तर तुमची गाडी आहे ना मित्रांनो ती रेडी होणार आहे चालवण्यासाठी. ओके, आणि अशा प्रकारे तुम्ही जाऊ शकता. आता तुम्ही म्हणाल याला बंद कसं करायचं, याला दोन ऑप्शन्स आहेत मित्रांनो गाडीला बंद करण्याचं. एक तर तुम्ही इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक अप्लाय करा, गाडीच्या बाहेर जा,
Don't forget the device that is being charged.
गाडीच्या बाहेर जा. ओके, एक तुम्हाला इथे बटन दिलेलं आहे, त्यांना ऑफ करू शकता, किंवा गाडी बंद करा, बटन दिलेलं आहे कीवर गाडी लॉक करा, गाडी बंद होणार आहे. ती सांगते गुड बाय. तर कुठल्याही प्रकारचं Start Stop Button नाही आहे. गाडीच्या जवळ गेलं, गाडी अनलॉक केली, गाडीमध्ये बसलं, गाडीचं रेडी राहणार आहे. ब्रेक दाबल्यानंतर गाडी लॉक केली, गाडी बंद होणार आहे. अशा प्रकारे एम जी विंडसरमध्ये आपल्याला ॲक्सेसचा ऑप्शन मिळतो.